काल सुद्धा आमच्या भागात खूप पाऊस झाला बऱ्याच ठिकाणी आमच्या इकडे धूळ पेडण्यास सुरू केले लोकांनी कापसाचे लावले आणि पाऊस पण पडला आणि पण आज पण झाले वातावरण येईल तुमच्या इकडे पाऊस काही ठिकाणी आता ढगाळ वातावरण बघा ना मध्यरात्री विजा चमकत येतील रात्री त्याला सात तारखे आज हो आणि त्याच्यानंतर आठ पासून मग चांगलाच वाढत जाणार आहे आठ पासून आठ ते बारा चांगला पाऊस पडणार आहे बारा तेरा पर्यंत त्यानंतर चौदा पंधरा सोळा दोन दिवस थोडं हे राहील समजा विश्रांती पुन्हा अठराच्या नंतर परत पुन्हा धरेल पाऊस पासून परत पाऊस मग पासून मग ती पाऊस तिकडूनच येईन कुठून नागपूरकडूनच येईल पुरे कोणच हा हा नागपूर साइड कोण हा तिकडून येईल तर मग विदर्भातच जास्त पड मग ते विदर्भामध्ये हो पूर्वी तर मग पश्चिमे मग मग ते असं करेन की सगळीकडे कर, तुमच्याकडे पाणी पाणी करेन ह्या टप्प्यात इकडल्या भागात पाणी कुठं मध्य महाराष्ट्रात सांगायचं झालं तर मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस आहे आता आता हे नऊ ते बाराचा नऊ ते बारा, बारा हो तुमच्या इकडे येईल पण समजा पेरणी योग्य हो, येईल समजा आणि अठराच्या मग अठराच्या नंतर येईल तर मग तुम्हाला मग असं खूप होईल की वाहुणे होईल वडिनारी वाहतील तसा आता मग हे अठरा ते बावीस महिन्यात आणतो तुम्ही तर हा कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार होणार अठरा ते बावीस मग ते आपला पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे यवतमाळ नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर त्याच्यानंतर पुसद वाशिम मालेगाव अकोला अमरावती म्हणजे संपूर्ण इकडं बुलढाणा विदर्भ आणि ते तसंच पाऊस इकडे इकडे सारखं येईल आमच्याकडं मराठवाड्याकडं तर बरेचसे शेतकरी म्हणत होते की जुलै मध्ये कसा पाऊस राहणार तर थोड्या या वर्षी तुम्हाला एक सांगतो दररोज काय होते पाऊस एकदा पडल्याच्या नंतर काय होतंय की पाऊस लगेच उघडत पण पण यावर्षी तशी परिस्थिती राहणार नाही पाऊस चालूला चालूच राहणार आहे फक्त एक दोन दिवस गेले पुन्हा येत राहील पण कुठं ना कुठं महाराष्ट्रात सुरूच राहील म्हणजे एकदम पाऊस बंद नाही होतो या वेळेस हो ना हो ना आणि ज्या ज्या वर्षी आठ जूनला मिरग निघतंय ना हो त्या वर्षी पाऊस काल जास्त होतो यंदा आठ जूनला म्हणजे उद्या निघणार आहे मिरग हो आपण जे आणि आपण म्हटलं होतं ना इकडे खूप पाऊस पर्यंत खूप झाला इकडे भागात सातारा सांगे सोलापूर हो, हो। इकडे तुम्ही हे घ्या समजा कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगी सोलापूर पुणे उस्मानाबाद बीड लातूर परभणी जालना वाशिम हिंगोली अकोला अमरावती संभाजीनगर धुळेजळगाव नऊ ते बारा मध्ये चांगला पाऊस पडणार आहे नऊ ते बारा मध्ये हो आणि त्याच्यानंतर काय होणार सातारा सांगली सोलापूर पुणे नगर उस्मानाबाद लातूर बीड आणि इकडे संभाजीनगर जळगाव बुलढाणापर्यंत मध्ये वाहून पाऊस पडणार आहे अत, अतिमुसळधार पाऊस सोलापूर जिल्हा सोलापूर सातारा सांगली पुणे कोकणपट्टी मग आता हा पाऊस किती तारखेपासून पडेल उद्यापासून आठ पासून तसं आज होईल हो का आता दो इकडे चालू आहे सध्या चालू आहे सातारा सांगली इकडे इकडे चालू आहे नाशिक बऱ्याच ठिकाणी चालू आहे खूप मजे काय सगळे पाच दिवस झालं ती म्हणले आता लातूर कडले आता फोन आले शेतकऱ्याचे आम्ही पेर नाही कधी कर म्हणलो पाऊस ती म्हणले आम्हाला दररोज पाऊस येतो हम्म आमच्या जिल्ह्यामध्ये तर मानोरा जिल्ह्यामध्ये खूप जोरदार पाऊस झाला कालच्या हो आज तुम्ही बघा ना लाईटवर किडे येतील बघा हो हो किडे समजा लाईटवर आले की समजा तीन दिवसात पाऊस पडणार हे सगळं निसर्ग सांगत सगळं सोपं हो हो ना ना हम्म आपण जे म्हटलं तीस मे रोजी जे हवामानला सांगितला होता सात तारखेपासून महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढणार तर आज बघा ना तुम्ही खूप तुम्ही टीव्ही बघा माझे स्टेटस ला बघा मी ठेवले बघा आज हम्म स्टेटस ला ठेवले मी